तमाम भारतातील आणि महाराष्ट्रातील लढवय्या जमातीनो, की तुम्हाला आणि मला या देशातल्या जातीवाद्यांच्या फूस लावण्यामुळं गुन्हेगार समजण्यात आलं होतं. आम्ही गुन्हेगार ठरलो, ठरवलं गेलं. त्यामध्ये वाटा होता तो या देशातल्या जातीवादी ब्राह्मणांचा. त्यांना या देशात कायमच इंग्रजांचं राज्य राहावं अशा प्रकारची त्यांची भूमिका होती आणि त्या भूमिकेला अनुसरून ते वागत होते. इंग्रजांशी त्यांचं नातं जवळचं होतं. ते स्वतःला त्यांचेच समजत होते. त्यांच्याशी त्यांनी सोयरीक केली होती आणि ते त्यांना सातत्यानं या देशातला खाणाखुणा समजावून सांगत होते. असे हे कपटी कारस्थानानं आपल्याला या देशात ज्या काळात इंग्रजी सत्ता पाय रोवून बसली त्यावेळी या देशातले राजे रजवाडे, वतनदार, जहागीरदार, पेशवे हे इंग्रजांचे पाय चाटत होते आणि त्या काळात या भटक्या विमुक्त ज्या जमाती स्वातंत्र्यानंतर गुन्हेगारीचा शिक्का मोडण्याचा प्रयत्न तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सेटलमेंट केली. त्या काळी आमची चार पदरी कुंपणं काढून टाकली आणि आम्हाला मुक्त करण्यात आलं. तोच दिवस होता 31 ऑगस्ट 1952चा. सर्व बंधू भगिनींना मी नम्रपूर्वक सांगतो, मी हे का सांगितलं तर वास्तव परिस्थितीचं भान आपल्याला असायला पाहिजे. आपण खरेखुरे या देशातले लढवय्ये, आपल्यामुळे या देशाला स्वातंत्र्य मिळालं, आमच्या भूमीवर भारत वसला आहे, हे सारेच जण विसरून प्रवास करतायत, ही दुःखाची गोष्ट आहे. राज्यकर्ते आपल्या मतांचं राजकारण करतायत. आम्ही मोजक्या संख्येचे आहोत, वेगवेगळ्या जातीत विखरलेले आहोत. एकूण आमच्या 47 जाती, या 47 जातीचे तुकडे करण्याचं काम राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. एखादा चांगला कार्यकर्ता चळवळीत उभा करत असेल तर त्याला फूस लावून ही चळवळ मोडायचं कामसुद्धा या देशातल्या राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि मित्रो, आपण आजचा हा दिवस साजरा करता, परंतु दुःख या गोष्टीचं आहे, ना घाट का ना घर का अशीच आपली अवस्था आजही आहे. आजही पोलीस यंत्रणा आपल्याकडं गुन्हेगाराच्या चष्मेतूनच बघते. मी एक काळ या महाराष्ट्राचे गृहमंत्री आदरणीय आराराबांना म्हटलं, अहो आम्ही मेलेला माणूस कुठला दाखवायचा? ज्यावेळी काळी यादी प्रसिद्ध होते, पोलीस खातं तपास करायला लागतं, त्यावेळी ते म्हणतं अमुक अमुक माणूस दाखवा. आता तो माणूस हयात नाही, अनेक वर्षापूर्वी तो मयत झाला आहे. अशांच्या काळ्या ब्लॅक लिस्ट काढून टाका अशा प्रकारची मी मागणी मंत्रालयात बसून केली आणि तत्कालीन सर्व गृहमंत्रालयाच्या मार्फत सर्वांना राज्यभर अधिसूचना काढण्यात आली आणि हे ब्लॅक लिस्ट काढून टाकण्यात यावं अशा प्रकारची भूमिका मांडली. मित्रो, मला सांगायचं हे आहे की हा दिवस साजरा करत असताना भटक्या विमुक्तातल्या ज्या विकसित जाती आहेत त्यांनी तात्काळ विचार करावा, आपण एकत्र यावं, लढाईला सामोरं जावं. आपले प्रश्न मार्गी आपणच लावावे लागतील, मूळ प्रवाहात आम्हाला कुणी आणणार नाही. अहो देशभरात राजस्थानमध्ये मीना जातीचे लोक ते आपलेच आहेत, गुजरातमधले गुज्जर आपलेच आहेत, कर्नाटकामधले बेरड आपलेच आहेत, आंध्रामधले वेदन आणि वडार आपलेच आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या या सर्व जाती एकत्रितपणानं उद्याच्या काळात लढायला सिद्ध झाल्या तर मला खात्री आहे की नक्की आपलं स्वातंत्र्य आपण पुन्हाही मिळवू. आपल्याला पडद्याआड मिळालेलं स्वातंत्र्य नको आहे. या स्वातंत्र्यातून खऱ्या अर्थानं आम्हाला ज्या सवलती मिळायला पाहिजे होत्या त्या दिल्या गेलेल्या नाहीत. अनेक चळवळीने मागणी केली की आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये घाला, अनुसूचित जनजातीमध्ये घाला, अशा प्रकारच्या भूमिका मांडल्या, परंतु त्या केराच्या टोपरीतच पडल्या. हे दुःख आहे आपल्या वाट्याचं. म्हणून मित्रो, की आपण लढूया, पुन्हा लढूया आणि लढून हे साम्राज्यवादी, जातीवादी, भ्रष्ट अशा प्रकारचं राज्य करणारे जी मंडळी आहेत त्यांना दूर लोटण्याचं काम आपण करूया. कारण आपण इंग्रजांना हाकललं या देशातून, या देशी राज्यकर्त्यांना हाकलायला आपल्याला वेळ लागणार नाही. जय उमाजी, जय तंट्या भिल्ल, जय जय भारत.